लोहमार्ग मुंबईची जाहिरात आपल्या समोर आहे. मुंबई पोलीसमध्ये लोहमार्ग पोलीस अर्थात रेल्वे पोलीसची ही जाहिरात आहे आणि 743 जागांसाठीची ही चांगली जाहिरात या ठिकाणी आहे. बघूया कशा पद्धतीने जागा या ठिकाणी वाटप आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, अनुसूचित जातीला 98 जागा आहेत, 13% आरक्षण. अनुसूचित जमातीला 70 जागा आहेत, 7% आरक्षण. विजला 21 जागा, 3% आरक्षणात. भजबला 20 जागा, 2.5% आरक्षण. भजकला 27 जागा, 3.5% आरक्षण. भजडला 13 जागा, 2% आरक्षण आहे. पुढे विमाप्र 16 जागा, इतर मागासवर्ग 127 जागा, ACBC 74 आणि EWS 75 जागा आहेत. जनरल कॅटेगरी अराखीवला 202 जागा आहेत. अशा 743 जागा या ठिकाणी या आपल्याला दिसत आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं वेगळं हे बघितलं आपण तर सर्वसाधारणसाठी 221 जागा, महिलांना 223 जागा, खेळाडूंना 5% आरक्षण 38 जागा, प्रकल्पग्रस्तांना 5% आरक्षण 38 जागा, भूकंपग्रस्तांना 2% आरक्षण 14 जागा या ठिकाणी आहेत. पुढे माजी सैनिकांना 15% आरक्षण आहे, 111 जागा. अंशकालीन पदवीधर 5% आरक्षण 38 जागा. पोलीस पाल्यांना 3% आरक्षण आहे, 22 जागा. गृहरक्षक दलाला 38 जागा आहेत आणि अनाथांना सुद्धा या ठिकाणी जागा आहेत, 7 जागा या जाहिरातीमध्ये अनाथांना आहेत. आता तुम्हाला या भरतीची डिटेल जाहिरात पाहिजे असेल तर तुम्ही किंवा फॉर्म भरायचा आहे, वेबसाईट पोलीस रिक्रुटमेंट 2025 mahait.org यावर जाऊ शकतात किंवा mahapolice.gov.in वर जाऊ शकतात. याच्या अजून डिटेल्स मी तुम्हाला देत राहणार आहे रोहिदास चोंदी पाटील GST inspector या यूट्यूब चॅनलला आणि अभ्यास कट्टा या ॲप्लिकेशनला. तुम्हाला तयारी करायची असेल लेखीची तर तुम्ही abhyas katta app download करून घ्या. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, काही अडचण असेल इथे व्हॉट्सअप मेसेज करा आणि नवीन बॅच तुम्हाला जॉईन करता येईल, जी फास्ट ट्रॅक स्वरूपाची बॅच असणार आहे, अर्जुन बॅच, जिच्यामध्ये ऑलरेडी रेकॉर्डेड लेक्चरही तुम्हाला अवेलेबल आहेत, नोट्स आहेत, जुने पेपर्स आहेत, झालेले टेस्ट पेपर्स आहेत आणि सगळं 100% तयारी तुमची या ठिकाणी आपण करवून घेतोय. चला आपल्या मित्रांना पटकन हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.